विश्वविधाता, शांती सूर्य, अप्रतिम वर्चस्व तथागत भगवान गौतम बुद्धांचा बलदंड, बलशाली, चातुर्य, युद्ध सम्राट, अखंड भारताच्या चक्रवर्ती सम्राट अशोक राजांचा मनुस्मृती विरोधक, विद्रोही अभंग रचिता, लोकशाही धुरंधर, जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा स्वराज्य जननी, स्वराज्य मर्दानी मासाहेब जिजाऊ साहेबांचा वंदितो, वंदितो, वंदितो तख्त स्वराज्य सिंहासन, चारित्र्य संपन्न हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा रक्ताचा कानन कान स्वराज्य, तो भीमा नदीचा तीर स्वराज्य, तख्त सिंहासना बिना दुश्मनाशी लढत राहिला तो स्वराज्य, अशा स्वराज्य संवर्धक छत्रपती संभाजी महाराजांचा
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
स्त्री शिक्षणाचे जनक, सत्यशोधक महात्मा ज्योतिराव फुलेंचा विश्व भवितव्य प्रतीक, विश्वविख्यात ज्ञान पंडित, विश्वभूषण, विश्वरत्न, महामानव, परमपूज्य बोधिसत्व, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो. विजय असो.